महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नाली बांधकाम आणि अंगणवाडी संरक्षण भिंत कामाच्या मोजमाप पुस्तिकेसाठी 10,000 रुपयांची लाच मागणी करत रक्कम स्वीकारताना पंचायत समितीच्या शाखा अभियंत्याला ताब्यात घेण्यात आले. सोमवार 24 मार्च रोजी परभणी लाचलुचपत विभागानं ही कारवाई केली. अभियंत्याची पुढील चौकशी सुरू आहे. या सापळ्याविषयी सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की अण्णासाहेब तोडे असे लाचखोर शाखा अभियंत्याचे नाव आहे. ताळपांगरी येथील नाली बांधकाम आणि अंगणवाडीच्या संरक्षण भिंतीचे काम केल्यावर मोजमाप पुस्तिकेसाठी संबंधित शाखा अभियंत्याने 10,000 रुपयांची मागणी केली. लाच देण्याची इच्छा नसल्यानं तक्रारदारानं परभणी लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. पोलीस उपअधीक्षक अशोक इप्पर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं सापळा रचत लाचखोर अभियंत्याला ताब्यात घेतले आहे. या कारवाईनंतर पंचायत समिती परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.